नमस्ते, आज आपण बनवतोय वांगं भरीत. त्याच्यासाठी ही वांगी घेतली 4-5, अशी कट करून घेतलेत मध्ये. गोडा मसाला, कांदा, कोथिंबीर, मीठ, हळद, घरगुती मसाला, लाल तिखट मसाला, टोमॅटो, शेंगदाण्याचा कूट. फोडणीसाठी जिरं, मोहरी, लसूण सगळं एवढं मिक्स करून घेते. शेंगदाण्याचा कूट नंतर आणि टोमॅटो नंतर टाकते. फक्त हे सगळं मिक्स करून घेते एकत्र. आता हे सगळं मिक्स करून झाले. आता आपण वांग्यात भरून घेऊया. फोडणीसाठी तेल ठेवले कढईत, तर जिरं मोहरी घालून घेते, लसूण फोडणीला. लसूण लाल झाले, आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो थोडा मऊ करून घेते, झाकण ठेवते. टोमॅटो आता लाल झाला आहे. आता हे राहिलेला मसाला घालून घेते. परते जरा परत त्याला. आता ही वांगी घालून घेते. वांगी घालते, परतून घेते वांगी. आता हे मसाल्याचंच पाणी आहे ते टाकून घेते. तर झाकण ठेवते. आता वांगी शिजलेत का? वांगी शिजलेत आता. आता आपण त्याच्या शेंगदाण्याचा कूट काढून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घालते. परत एक वाफ काढून घेते. आता आपलं वांग्याचं भरीत तयार आहे.